तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या कोकण मेळाची लॉटरी जाहीर झालेली आहे. त्याचा निकाल कालच जाहीर झालेला आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर मित्रांनो, अनेकांच्या आपण काही दिवसापासून कमेंट्स येतात की सर, तुम्ही पुण्याची साईट व्हिजिट कधी करणार आहात, पुण्यातले प्रकल्प कधी दाखवणार आहात, असे अनेक कमेंट्स आल्यामुळं मी सांगितलं मित्रांनो की याच्यापूर्वी सुद्धा मी सांगितलं, आमचे अनेक यूट्यूबर सहकारी आहेत की जे पुण्यातील माहिती सातत्यानं देत आहेत. आम्ही सुद्धा लवकरच दिवाळीच्या सुट्टीमध्ये पुण्याची साईट व्हिजिट सुरू करणार आहोत आणि जे काही म्हाडाचे प्रकल्प आहेत पुण्यामध्ये, जेवढ्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही तेथील माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज मित्रांनो, आपण एका प्रकल्पाची माहिती पाहणार आहोत. नेमकं तेथील locality, sample flat, market rate, तिथे काय काय सोयीसुविधा आहेत, हे सगळं आज आपण एका प्रकल्पाच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. आणि तो प्रकल्प आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 814A आणि 814B, जे काही निवास मारुंजी आहे, मारुंजी गाव या ठिकाणच्या प्रकल्पाची आज आपण सॅम्पल फ्लॅटसहित सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही आपण आज साईट व्हिजिट करतोय, खरं तर मी साईट व्हिजिट करत नाही आहे. आपले एक शुभचिंतक आहेत, वेल विशर आहेत, शुभम शिंदे यांनी आपल्याला एक साईट व्हिजिटचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. खरं तर मी शुभमचा आभार मानतो. शुभमजी धन्यवाद, कारण तुम्ही हा व्हिडिओ आम्हाला पाठवल्याबद्दल. कारण असं जर आपण आम्हाला मदत केली साईट व्हिजिट संदर्भात, तर नक्कीच आपण हे सगळे जे काही डिटेल आहेत ते आपल्या सबस्क्रायबरपर्यंत पोहोचू शकतो. तर आता मित्रांनो, आपण जे काही मारुंजी गाव आहे, निवास मारुंजी प्रकल्प आहे, तो प्रकल्प नेमका कुठे आहे, तर हे सगळं प्रकल्पाचे डिटेल काय आहे, त्याचं नकाशाच्या सहाय्याने तो प्रकल्प कुठे आहे, नेमकं मार्केट व्हॅल्यू कशी आहे किंवा महारेराच्या साईडवरती याचे काय काय डिटेल देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी मित्रांनो दोन प्रकारचे फ्लॅट आपल्याला उपलब्ध केलेले आहेत. पहिला आहे 814A जो 1 BHKचा आहे आणि 814B जो 1.5 BHKचा आहे. असे दोन फ्लॅट, दोन घरं या ठिकाणी उपलब्ध केले आहेत. दोन प्रकारचे घर आहेत मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जर घर घ्यायचं असेल तर आलूमुळे इथे सुद्धा घर घेण्याची चांगली संधी आपल्याला उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. आता निवास मारुंजी प्रकल्पाच्या संदर्भातली जी काही माहिती आहे ती आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर या ठिकाणी पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आहे 414A निवास मारुंजी, जो मारुंजी गाव आहे त्या ठिकाणी हा प्रकल्प आहे. जवळजवळ सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. Built-up area 49.87 square metre, carpet area 31.92, अर्थातच 343 स्क्वेअर फीट एरिया आहे. आणि दुसरा एरिया आहे 32.38 स्क्वेअर मीटर, अर्थातच 348, म्हणजे 343 ते 348 एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. किंमत आहे मित्रांनो 14,33,800 रुपये. EMD भरायचे तुम्हाला 20,000 रुपये आणि एकूण 107 घरं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि रेरा आता याच ठिकाणी दुसऱ्या प्रकारचे घरे आहेत मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 814B निवास मारुंजी या ठिकाणी 1.5 BHKचे घरे आहेत. जवळजवळ सगळ्याच कॅटेगरीसाठी घरे आहेत मित्रांनो. RT, central government, defence, ex serviceman, freedom fighter, general public, JR, म्हणजे जवळजवळ सगळ्यासाठी आहेत. Built-up area 72.1 square metre, carpet area 47.24 square metre, अर्थातच 508, सरासरी 508 स्क्वेअर मीटर एवढा स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. किंमत आहे मित्रांनो 20,70,400 आणि EMD तुम्हाला भरायची 20,000 रुपये. एकूण 65 घरी या ठिकाणी 1.5 BHKची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
आता दोन्हीचंही आपण एकत्रित जे काही आहे ते फ्लोअर प्लॅन किंवा जे काही माहिती आहे म्हणजे महारेराच्या साईडवरून आपण ही माहिती पाहणार आहोत. रेरा क्रमांक आहे. आता नेमकं रेरा क्रमांकानुसार त्याचे काय डिटेल आहेत आपण ते पाहूया. आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकल्पाचे रेरा डिटेल पाहायचे असतील तर तुम्हाला रेराच्या साईटवर यायचं आहे आणि साईटवर आल्यानंतर इथे तुम्हाला जो काही नंबर आहे आपला महारेरा क्रमांक इथे एंटर करायचा आहे 54148. इथे पाहू शकता तुम्ही 54148. हा मी फक्त शेवटचे अल्फाबेट्स घेतो मित्रांनो. 54148 हा रेरा क्रमांक आहे. तर इथे मी तो एंटर केलेला आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला सर्चवरती जायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली त्या प्रकल्पाचं नाव दिसेल, निवास आशियाना हाऊसिंग लिमिटेड असं त्याचं नाव आहे. मुळशी असं ते लोकेशन दाखवतो मित्रांनो. तर आशियाना हाऊसिंग लिमिटेड. आता इथे व्ह्यू डिटेल्स आणि व्ह्यू ओरिजिनल ॲप्लिकेशन, तर व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला वेगळ्या वेबसाईटवर घेऊन जाल तुम्ही. वेगळी वेबसाईट टाकण्यासाठी तुम्हाला इथे एक कॅप्चा कोड टाकावा लागेल आणि कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर तुम्ही नवीन वेबसाईटला भेट देणार आहात. इथे सबमिट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा असणार आहे जो काही डिटेल आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर इथे बघा प्रपोज डेट ऑफ कंप्लीशन आहे 28/1/2029. आता हे 29 दिली मित्रांनो, कारण इथे थोडा गोंधळ दिसतोय. डेट ऑफ रजिस्ट्रेशन 2023 दिसतंय, पण ऑलमोस्ट या प्रकल्पाचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. म्हणजे जे 23मध्ये जे काम सुरू झालेलं आहे, 29 डेट ऑफ पोझिशन दाखवली असली तरी मी जी माहिती घेतली त्याप्रमाणे मला समजलं की पुढील वर्षी म्हणजे 2026मध्ये याचं पोझिशन होणार असल्याची माहिती मला मिळालेली आहे. म्हणजे डिसेंबर 2026 असं त्याचं पोझिशन असल्याचं तिथलं मला माहिती मिळाली, जे आपले शुभमजी गेलेले त्यांना तशी माहिती मिळालेली आहे. पाहूया आता पुढे काय काय डिटेल आहे याच्यामध्ये, कारण ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला जे फ्लोअर प्लॅन काय आहे किंवा ॲड्रेस नेमकं काय आहे, काही लिटिगेशन्स आहेत का, हे सगळ्यात महत्त्वाच्या बाबी असतात. तर या ठिकाणी तुम्ही डेट ऑफ कंप्लीशन पाहिलं असेल 2029 डेट ऑफ कंप्लीशन दाखवलेली आहे. तुम्ही तशी नंतर माहिती घेऊ शकता जर तुम्हाला या ठिकाणी घर वगैरे लागलं तर. आणि बाकीचे काही लिगल डिटेल्स आहेत ते सगळे लिगल डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार. तुम्ही ॲग्रीमेंट असेल, डॉक्युमेंट्स असतील, त्या जागेचे डॉक्युमेंट्स असतील, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अप्रुव्हल म्हणजे जे डॉक्युमेंट्स आहेत ते इथे दिलेले आहेत. आणि बाकीचे लेआउट प्लॅन तुझं इथे दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तो क्लिक करून तुम्ही लेआउट प्लॅन्स या ठिकाणी नक्कीच पाहू शकता. तर हे सगळे डिटेल्समध्ये दिलेले आहेत मित्रांनो. तर हे मी डाउनलोड करून तुम्हाला व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण जो काही फ्लोअर प्लॅन आहे तो आता ओपन केलेला आहे. फ्लोअर प्लॅनमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं स्ट्रक्चर असणार आहे. ट्रायंगल म्हणजे त्रिकोणी आकाराचं हे सगळं स्ट्रक्चर आहे या ठिकाणी पाहू शकता. तर हा जो एरिया दिसतोय हा एंट्री आणि एक्झिटचा एरिया आहे, जो आपण ज्याला आपण स्टेअरकेस म्हणतो किंवा लिफ्ट एरिया म्हणतो, तो असं सेंटरमध्ये देण्यात आलेला आहे. मग या साईडने एक रो आहे, एक साईडने एक विंग आहे, अशा दोन विंगमध्ये हे 13व्या मजल्यावरतील 8 आणि 13व्या मजल्यावर आपण दाखवतो मित्रांनो. तर पहिले तुम्हाला मी कन्फर्म दाखवतो की हे कुठल्या बिल्डिंग आहे. 10T T10 EWS building plan आणि एरिया. EWS building आहे 10Tचं, म्हणजे म्हाडाची जी काही बिल्डिंग आहे EWS वाली. आता त्यात लिफ्ट एरिया जर पाहिला तर या ठिकाणी आपल्याला तीन ठिकाणचा लिफ्ट एरिया दिसतो. इथे लिफ्ट आहे, इथे एक लिफ्ट आहे आणि इथे एक लिफ्ट आहे. लॉबी आहे मित्रांनो, इथे इकडनं स्टेअरकेस आहेत आणि या साईडनी सुद्धा स्टेअरकेस देण्यात आलेल्या आहेत. इथे सुद्धा लॉबी आहे. आता आपण इथून आतमध्ये आल्यानंतर या पॅसेज आहे, पॅसेज सगळ्याच म्हणजे इकडे पण पॅसेज आहे, दोन्ही तिन्ही साईडला पॅसेज आहे.
इकडे आल्यानंतर मित्रांनो, आपण पहिलं आता जे काही आपण सॅम्पल फ्लॅट मी तुम्हाला जे काय दाखवणार आहे, ॲक्च्युअल सॅम्पल फ्लॅट, तर या साईडचा तो सॅम्पल फ्लॅट आहे. तर इथे मी आल्यानंतर इथून एंट्री केल्यानंतर हा पहिलं मी तुम्हाला 1 BHK sample flat दाखवणार आहे. तर 1 BHK sample फ्लॅटसाठी तुम्ही बघू शकता 817, 17व्या मजल्यावर हा प्लॅन आहे. इथून एंट्रन्स आहे मित्रांनो, इथे लिव्हिंग रूम आहे, नंतर किचन, किचनच्या नंतर इकडे बेडरूम, बेडरूमच्या नंतर इथून हा पॅसेज देण्यात आलेला आहे. आणि पॅसेजमुळे पण खूप फरक पडतो, इतका सुंदर पॅसेज आहे, म्हणजे ओपन पॅसेज आहे तो. इकडे बाथरूम आणि टॉयलेट, कॉमन टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो, मास्टर बेड नाही आहे. सगळ्यात प्लस पॉईंट, अनेकदा विचारलं जातं की बाल्कनी आहे का, अतिशय प्रशस्त अशी बाल्कनी या घरांना देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता ओपन बाल्कनी आहे मित्रांनो आणि सगळ्याच फ्लॅटलाही ओपन बाल्कनी आहे, म्हणून बाल्कनीचा हा खूप मोठा प्लस पॉईंट आहे. त्याशिवाय जो पॅसेज देण्यात आलेला आहे तो सुद्धा अतिशय प्लस पॉईंट मला या ठिकाणी दोन जे पॉईंट आहेत अतिशय सुंदर वाटले. त्याच्यामुळे नक्कीच ज्यांचं बजेट कमी आहे 14.5 लाखापर्यंत ते नक्कीच या ठिकाणी ट्राय करू शकतात. निसर्गाच्या सानिध्यामध्ये घरे आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला हवा वगैरे शुद्ध येणार, त्यात काही शंकाच नाही आहे. मग हा आता सॅम्पल फ्लॅट कसा आहे आपण पाहूया नेमकं. आपल्याला जो शुभमजींनी जो व्हिडिओ शेअर करा, आपण 1 BHKचा आता पहिला आपण सॅम्पल फ्लॅट पाहून घेऊया.
या आहे 1 BHK. हे हॉल आहे, हॉलला अटॅच किचन आहे, छोटंसंच किचन आहे. बेडरूम आहे, 10 बाय 12चं किंवा 10 बाय 14चं असू शकतं बेडरूम. हॉल मोठा आहे, किचन हॉल अटॅच असल्यामुळं. हे मध्ये पेस आहे बघा, हे बाथरूम आहे, हे संडासचं बाथरूम इकडच्या साईडला आहे. आणि ही गॅलरी, गॅलरी एकदम मस्त प्रशस्त गॅलरी आहे. बस असा छोटासा 1 BHK. हे हॉल आणि किचन एक असल्यामुळं मोठं वाटतंय, बाकी ठीक आहे. आतमध्ये असं असणार इकडं लाईट फिटिंग वगैरे आतमध्येच आहे.
तुम्हाला 1 BHK sample flat समजला असेल. आता याच्यानंतर आपण आता 2 BHK कडे जाऊया, म्हणजे ती 2 नाही 1.5 BHK, 1.5 BHK, 1.5 1.5 BHKची आपण माहिती आता पाहूया. 1.5 BHK कसं देण्यात आलेलं आहे आणि त्याचे आपण सॅम्पल फ्लॅट बघणार आहोत. आता तुम्ही जर हा प्लॅन व्यवस्थित ऑब्झर्व केला मित्रांनो, तर तुम्हाला एका साईडला म्हणजे स्टेअरकेसवरनं आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला उजव्या साईडला सगळे 1 BHKचे फ्लॅट आहेत आणि दुसऱ्या साईडला डाव्या साईडला तुम्हाला सगळे 1.5 1.5 BHKचे फ्लॅट देण्यात आलेले आहेत. आता पहा मित्रांनो, आपण 1.5 BHKच्या फ्लॅटसाठी इथून एंट्री करतोय. 807 नंबरचा फ्लॅट आहे जो 1.5 BHK आहे. आतमध्ये आल्यानंतर पहिला आपल्याला लिव्हिंग रूम लागणार आहे. लिव्हिंग रूमच्या नंतर पुढे एक स्टडी एरिया देण्यात आलेला आहे. स्टडी रूम आहे मित्रांनो, छोटासा एक स्टडी एरिया किचनला लागून देण्यात आलेला आहे. बाजूला किचन आहे. किचनच्या नंतर इकडे तुम्हाला बेडरूम आहे आणि बेडरूमच्या इथे बाजूला इथे पॅसेज देण्यात आलेला आहे. आणि हा पॅसेज मी सांगतो की प्लस पॉईंट आहे घरांचा, खूप मोठा प्लस पॉईंट आहे. इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम देण्यात आलेले आहेत आणि दुसरा प्लस पॉईंट ओपन बाल्कनी. हे पॅसेज आणि बाल्कनी खूप सुंदर वाटतं, तुम्ही पहा सॅम्पलमध्ये. तर हे अशा प्रकारचा 1.5 BHK आहे मित्रांनो. लिव्हिंग रूम, लिव्हिंग रूम, ह्याच्यानंतर स्टडी रूम, त्याच्यानंतर किचन, बेडरूम, पॅसेज आणि बाल्कनी अशा प्रकारचा हा 2 BHKचा स्ट्रक्चर आहे. पाहूया नेमकं 2 BHKचा सॅम्पल फ्लॅट कसा आहे तो. तर आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण 2 BHKचा, सॉरी, 1.5 BHKचा सॅम्पल फ्लॅट बघत आहोत. तुम्ही पाहू शकता एकाच ठिकाणी फक्त डिव्हायडेशन केलेलं आहे, म्हणजे ती थोडी रूम स्टडी रूम बनवलेली आहे आणि दुसऱ्या साईडला किचन आहे. हा हॉल आहे, हॉल बऱ्यापैकी प्रशस्त आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो कम्पेअर टू मार्केट किंवा कम्पेअर टू रेट्स. पण हा जो एरिया आहे तो कंजेस्टेड वाटतो, थोडा छोटा केलेला आहे, फक्त डिवायडेशन केलेलं आहे. समोर त्याला बाल्कनी मात्र अतिशय प्रशस्त अशी देण्यात आलेली पाहायला मिळते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचन या ठिकाणी थोडं छोटं झालं आहे. 1 BHKचं किचन हा बऱ्यापैकी प्रशस्त वाटतो 1.5 BHKच्या कम्पेअर टू 1.5 BHK. पण या ठिकाणी पाहतो तुम्ही, या ठिकाणी एल टाईपचा जो प्लॅटफॉर्म आहे तो देण्यात आलेला आहे. इकडे बेडरूम तुम्ही पाहू शकता, बेडरूमचं सगळी माहिती ऑलरेडी आपण पाहिलेली आहे की अशा प्रकारे म्हणजे 1 BHKचा बेडरूम आणि 1.5 BHK bedroom हे सेमच आहे, फक्त हॉलमध्ये थोडं स्ट्रक्चरमध्ये बदल करण्यात आलेला आहे. बाकी 1 BHK आणि 1.5 BHKमध्ये जास्त काही फरक नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचा हा 1.5 BHK या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता इकडे जर तुम्ही पाहिलं तर किचनच्याच बाजूला जसं की अगोदर आपण सांगितलं की पॅसेज आहे, पॅसेज एरिया पण देण्यात आलेला आहे. किचन पहा तुम्ही, एल शेपमध्ये किचन आहे आणि बाहेरचा जो लुक आहे तो अतिशय उत्तम आहे मित्रांनो. खूप सुंदर असा व्ह्यू आहे बाहेरचा, तुम्हाला मी बाल्कनीतून दाखवतोच. पण हा पॅसेज आहे, जसं मी सांगितलं की पॅसेज पण खूप चांगला प्लस पॉईंट आहे या घरांचा. कॉमन टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो, मास्टर बेड वगैरे काही नाही आहे या ठिकाणी. असं वाटलं होतं की मास्टर बेड मिळेल, पण मास्टर बेड देण्यात आलेला नाही. पण जो काही टॉयलेट आहे तो टॉयलेट बाथरूमसुद्धा जे इंडियन टॉयलेट आहे त्याच टाईपमध्ये देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. थोडं इथे तुम्हाला घाण दिसेल मित्रांनो, एवढं अजून क्लीन केलेलं नाही आहे. जसं आपल्याला तिथे उपलब्ध मिळाले किंवा व्हिडिओ बनवायला मिळालं, शुभमजींनी जसं आपल्याला शूट करता आलं तसं त्यांनी शूट केलेलं आहे. एकंदरीत तुम्ही बाथरूम पाहू शकता, समोर तुम्हाला त्याच ठिकाणी टॉयलेट देण्यात आलेलं आहे बाजूलाच. पण हा पॅसेज खूप सुंदर वाटतोय. तुम्ही टॉयलेट बाथरूम टॉयलेट पाहू शकता या ठिकाणी, अशा प्रकारचा टॉयलेट आहे. आणि समोरचा एरिया जो बाल्कनीचा एरिया आहे तो अतिशय सुंदर असा आहे. म्हणजे थोड्या वेगळ्या प्रकारचे घर आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील घर बघितल्यानंतर. फक्त जर हॉलचा जो कंजस्टेड भाग सोडला तर बाकी सगळंच अतिशय उत्तम या ठिकाणी आहे. म्हणून तुम्ही पाहू शकता बाल्कनीसुद्धा अशी आहे आणि बाहेरचं वातावरण तुम्ही पाहू शकता, वातावरण कशा प्रकारचं आहे. सगळं वेगवेगळ्या ठिकाणी बिल्डिंगचं काम सुरू आहे, थोडे टेकडी पण दिसते आपल्याला तिकडे मारुंजीची. तर अशा प्रकारचे वातावरण आहे ते आपल्या 1.5 BHKमध्ये किंवा त्याच्या बाहेर आहे. आता जे काही फ्लॅट आम्ही दाखवतो मित्रांनो 1.5 BHK ते ऑलरेडी 20 20.5 लाखापर्यंत तुम्हाला जाणार आहे. प्लस तुम्हाला स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आहे, पार्किंग चार्जेस हे वेगळे भरावे लागणार आहेत 1 BHK आणि 1.5 BHKसाठी, लक्षात घ्या. आणि म्हणून हे इतर चार्जेस तुम्हाला नंतर भरावे लागणार आहेत. फक्त म्हाडाची जी कॉस्ट आहे ती सेल कॉस्ट आहे, त्याच्या व्यतिरिक्त इतर चार्जेस तुम्हाला वेगळे भरावे लागणार आहेत, त्याच्यामुळे कॉस्ट थोडीफार नक्कीच वाढणार आहे. पण एकंदरीत तुम्हाला जो काही सॅम्पलचा अंदाज आहे 1 BHK आणि 1.5 BHKचा तुम्हाला एक अंदाज नक्कीच आला असेल मित्रांनो, त्याच्यातून की तुम्हाला नेमकं घराचं एक स्ट्रक्चर समजलेलं असणार. म्हणून काम सध्या सुरू आहे मित्रांनो. आणि साईटला सुद्धा आपण पाहू शकतो की अशा प्रकारचं सगळं सामान वगैरे पडलेलं आहे, त्याच्यामुळे जाताना नक्कीच काळजी घ्या.
इथे तुम्ही पाहू शकता की एकूण 24 घरी या ठिकाणी दिसत आहेत. एकंदरीत जर तुम्ही विचार केला तर या साईडला 10 घरी 2 BHKच्या आणि इकडे 14 घरी आहेत. अशी 24 घरी या ठिकाणी तुम्हाला दिसतील एका फ्लोअरवरती. आणि म्हणून कुठेतरी जी बिल्डिंग आहे ती फक्त म्हाडासाठी सेपरेटली बांधण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण मॅपच्या साहाय्याने पाहूया नेमका तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे. तर तुम्ही पाहू शकता हा पूर्ण एरिया आहे जो वाकडपासून ते ताथवडेपर्यंतचा एरिया आहे, रावेतपर्यंतचा एरिया तुम्हाला दिसतो या ठिकाणी. आणि इथे जे दिसते मित्रांनो मुंढे निवास आणि इथे <clears throat> आशियाना निवास. तर आशियाना निवास तुम्ही पाहू शकता आजूबाजूला जे लोकॅलिटी आहे, कॉलेजेस आहेत किंवा हिंजवडी IT park वगैरे सगळं जवळच आहे, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आशियाना निवास नेमकं कुठे आहे, तुम्हाला जर जायचं असेल तर एक्सप्रेस वेपासून किती लांब आहे, किती आतमध्ये आहे, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तरी बघा JSPM आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेन जंक्शन तुम्ही सांगू शकता किंवा जे काही आपला भूमकर चौक आहे तिथे तुम्ही पाहू शकता की भूमकर चौकापासून इंदिरा कॉलेज आहे, वाकडचं बसस्टँड आहे, तिथूनच अगदी हा आतमध्ये प्रकल्प आहे मित्रांनो. तर आशियाना निवास आणि हा आहे एक्सप्रेसवे. तर इथून एवढंच अंतर आहे जे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तर अंतराची गोष्ट केली तर मी तुम्हाला सांगतो किती डिस्टन्स आहे ते. तर पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला पुनावळे ब्रिजपासून जे मी डिस्टन्स आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा आहे पुनावळे ब्रिज. तर पुनावळे ब्रिजपासून साधारणतः 20 मिनिटाचं अंतर आहे, 6.6 6.5 किलोमीटर अंतर आहे. कारण हे अंतर मित्रांनो फिरून आहे, त्याच्यामुळे हे अंतर जास्त आहे. जेव्हा मधून रोड होईल त्यावेळेस हे अंतर नक्कीच कमी होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा फिरून तुम्हाला रस्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुसरा रस्ता आहे मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट जे काही आपलं भूमकार चौकामध्ये जायचं असेल किंवा वाकडला जायचं असेल, वाकड मार्केटला, तर इथूनही तुम्ही जाऊ शकता. जो काही चौक आहे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो इथे. हा पहा या ठिकाणी डांगे चौक. तर डांगे चौकामध्ये सुद्धा, डांगे चौकचा जो रोड रस्ता आहे त्या रोडने सुद्धा तुम्ही भूमकार चौकामध्ये डायरेक्टली येऊ शकता. तर अशा प्रकारचे लोकेशन मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला एक अंदाज आला असेल की नेमका हे कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बाकी मग इकडे तुम्ही पाहू शकता जे काही पुण्याचं मेन आहे स्टेशन वगैरे सगळं या ठिकाणी आहे. आतमध्ये तुम्हाला जावं लागेल. आता नेमका कोणत्या ठिकाणापासून हे अंतर किती किलोमीटर अंतरावरती ते आपण पाहूया. आता पाहूया मित्रांनो प्रकल्पापासूनचं अंतर काय आहे. पुणे रेल्वे स्टेशन आहे 21.8 किलोमीटर, पुणे विमानतळ 28.4 किलोमीटर, स्वारगेट बसस्थानक 23.2 किलोमीटर, शिवाजीनगर बसस्थानक 18.5 किलोमीटर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ 15.4 किलोमीटर, हिंजवडी IT park 4 kilometre आणि पुणे मुंबई महामार्ग भूमकार चौक तो आहे 5 किलोमीटर अंतरावरती. यानंतर पहा मित्रांनो, JSPM college जे आहे, शाहू कॉलेज, ते आहे 7.7 किलोमीटर अंतरावरती. इंदिरा कॉलेज आहे मित्रांनो 6.2 किलोमीटर अंतरावरती. भूमकार चौक आहे 6 किलोमीटर अंतरावरती. रायझिंग स्टार स्कूल जे CBSE school आहे 3.3 किलोमीटर अंतरावरती. DMart Tathawade 6.7 kilometre अंतरावरती. मणिपाल हॉस्पिटल 10 किलोमीटरवरती आहे आणि मुंबई पुणे महामार्ग 6 किलोमीटर. आता तुम्ही जर दोन प्रकारे रस्ता मित्रांनो मुंबई पुणे हायवेसाठी जाण्यासाठी दोन म्हणजे एक तर भूमकार चौक आणि दुसरं तुम्हाला पुनावळे ब्रिज, या दोन्ही मार्गाने तुम्ही या मुंबई पुणे महामार्गाला जाऊ शकता.
आता या ठिकाणी मित्रांनो आम्ही जे काही मार्केट रेट आहे ते मार्केट रेटसाठी आम्ही जे काही housing.com आहे त्याच्यावरती आम्ही व्हिजिट केली, तर तिथे कळालं की contact developers price on request असं दिलेलं होतं, त्याच्यात किमती दिलेल्या नव्हत्या. पण एक गोष्ट जाणवली की या ठिकाणी कार्पेट एरिया मात्र 294 पासून 447 एवढा दाखवलेला आहे, जो 1 BHKचा आहे. म्हणून 294चे घरे आहेत का नेमकं 343चे घरे आहेत हेही अजून क्लिअर झालेलं नाही आहे. पण फ्लोअर प्लॅन जर इथे पाहिलं तर फ्लोअर प्लॅन या ठिकाणी 295 किंवा हे तर हे अवेलेबल नाही सध्या या ठिकाणी. ॲम्युनिटीज पाहिलं तर वास्तू जे काही बाकीच्या म्हणजे वॉटर कन्झर्वेशन आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, जे कम्युनिटी बिल्डिंग आहे, क्लोज पार्किंग आहे, car parking, 24/7 water supply, gated community जे नॉर्मल असतात आपले ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ओपन पार्किंग आहे किंवा इलेक्ट्रिक मीटर आहे, ते सगळंच कॉमन सगळ्याच याच्यामध्ये असतं, त्याचं काही व्यस्त हे नाही आहे. पण महत्त्वाचं आहे की जे किंमत आहेत, किंमत या ठिकाणी मेन्शन केली नाही, पण अंदाजे एक असा आम्हाला समजलं की मी 99 एकरला सुद्धा मी व्हिजिट केली मित्रांनो, तिथे सुद्धा मी शोधण्याचा प्रयत्न केला किमतीच्या बाबतीत, तर इथे मला जी माहिती मिळाली ती वेगळीच आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे प्रकल्पाचं नाव पहिलं पाहून घ्या, म्हणजे कन्फ्युजन नको. आशियाना निवास मारुंजी असं या प्रकल्पाचं नाव इथे. आणि खाली ते पाहिलं तर इथे काही काही ठिकाणी मला 14.34 लाख ही किंमत त्या ठिकाणी असल्याचं दिसून आलेलं आहे. कार्पेट एरिया 294 असं दिलेलं आहे. From builders, purchase type from builders, लॉटरीचा कुठलाच उल्लेख नाही, म्हणजे डायरेक्ट बिल्डरकडून हे 14 लाखात हे उपलब्ध म्हणजे घरी उपलब्ध केलेले आहेत असं कुठेतरी समजतंय. पण जो मार्केट व्हॅल्यू या ठिकाणी जे मार्केट व्हॅल्यूचं जर मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर इथे जवळजवळ 45 लाखाला एक 1 BHK आहे, 294 आहे, आणि दुसरा एक जो साधारणतः 65 लाखाच्या आसपास 2 BHK आहे असं मला समजलेलं आहे. म्हणजे 45 आणि 65, 65 लाखाला 1.5 BHK असं या ठिकाणी मला समजलेलं आहे. म्हणून एकंदरीत याच्या संदर्भातलं थोडं कन्फ्युजन आहे जे अजूनही क्लिअर झालेलं नाही, कारण 99 एकर आणि housing.com आपल्याला माहिती की रेप्युटेड जे साईट आहेत आम्ही नेहमी तिथूनच माहिती घेत असतो, पण याच्यामध्ये सुद्धा प्राइजिंग संदर्भात काहीही माहिती दिली नाही. ते कॉन्ट्रॅक्टरला म्हणजे बिल्डरलाच अप्रोच करायला सांगत आहेत. पण तुम्ही 45 1 BHK आणि 65 1.5 BHK असा एक अंदाज धरून चला, कारण ही सगळी घरे 2029मध्ये, जानेवारी 2029मध्ये मिळणार आहेत आणि म्हणून या ठिकाणी जवळजवळ 360 फ्लॅट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारचे आहे मित्रांनो. आता रेंटचा जर विचार केला मित्रांनो तर रेंटचा साधारणतः इथे माझ्या मते 10,000 रुपये हे 1 BHKला रेंट सध्या मिळू म्हणजे सुरू आहे. काही काही ठिकाणी बाहेर म्हणजे 9-10 असं काही काही ठिकाणी सुरू आहे, जे फ्लॅट आहेत, जे प्रॉपर फ्लॅट आहेत, आणि काही काही ठिकाणी 12-13पर्यंत आहेत जे भाडं असल्याचं मला समजलेलं आहे. म्हणून 10,000 आणि 12,000 असं एक ॲव्हरेज भाडं या ठिकाणी येतंय सध्या, पण हे पुढे चालून नक्कीच वाढू शकतं जसं ॲम्युनिटीज वाढेल, कारण या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांचं काम सुरू आहे, बिल्डिंगचं काम सुरू आहे, त्याच्यामुळं हा प्रकल्प डेव्हलप व्हायला अजून थोडा वेळ लागू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुमचा हाच प्रश्न असेल या ठिकाणी घरं घ्यावी किंवा नाही घ्यावी, तर कोणी घ्यावी नाही घ्यायची नसेल तर कोणी घेऊ नये. लक्षात घ्या, या ठिकाणी 1 BHKचा जो काही फ्लॅट आहे तुम्ही पाहिलं की 14,33,000 आहे आणि ॲडिशनल वरती तुम्हाला 4-5 लाख रुपये चार्जेस इतर लागू शकतात. आता ते डिपेंड्स ऑन बिल्डर आहे. आणि दुसरा आहे मित्रांनो 1.5 BHK 20,70,000 आहे. आता हे तिथे सुद्धा 4-5 लाख म्हणजे ॲडिशनल वाढू शकतात. आता पार्किंग वगैरे डिटेल तेही पुढे जाऊ शकतात.
एकंदरीत जर विचार केला तर ज्यांचं बजेट कमी आहे, लो आहे, ज्यांना हे अशा ठिकाणी अफोर्ड करू शकतात, नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करा. ज्यांना लॉंग टर्म थांबायचं असेल, जास्त वेळ तुम्ही थांबू शकता, वेट करू शकता, नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. कारण फ्युचरमध्ये सुद्धा हा प्रकल्प तुम्हाला चांगल्यापैकी बऱ्यापैकी रिटर्न देऊ शकतो असं नक्कीच आपण सांगू शकतो. फक्त एवढंच आहे की जो काही एरिया आहे तो अजून अंडर डेव्हलप आहे, डेव्हलप पूर्णपणे झालेला नाही. पण आजूबाजूचं जसं मी सांगितलं की कॉलेजेस म्हणा किंवा हॉस्पिटल्स म्हणा किंवा कनेक्टिव्हिटी म्हणा, ही बऱ्यापैकी चांगली आहे. म्हणजे including metro station, IT park, colleges, शाळा, हे सगळं त्या ठिकाणी प्रॉपरली आहे. आणि हे सगळी घरे 29मध्ये कंप्लीशन असल्यामुळं तोपर्यंत म्हणजे 2 ते 3 वर्षानंतर हा एरिया पूर्णपणे डेव्हलप झालेला असणार आहे. त्याच्यामुळं ज्यांना असं वाटतं की आपण 3 वर्ष थांबू शकतो त्यांनी नक्कीच अर्ज करू शकता. आणि ज्यांच्याकडे ऑप्शन नाही की लॉटरीत घर लागत नाही, सर मी काय करू, कारण ती घरांची संख्या बऱ्यापैकी जास्त आहे मित्रांनो, असेही अर्ज तर या ठिकाणी ट्राय करू शकता. ज्यांना राहण्यासाठी घर हवं असेल, आजूबाजूला तुम्ही जॉब करत असाल या वाकडपासून बालेवाडीपासून ते रावेतपर्यंत, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. प्रयत्न करायला हरकत नाही. शेवटी लॉटरी मित्रांनो, नक्कीच या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मिळू शकतो. तर मागील याच्यात जास्त रिस्पॉन्स मिळाला नव्हता, कारण पोझिशन खूप उशीर असल्यामुळं मागच्या वेळेस घरे न विकल्यामुळे यावेळेस सुद्धा ती विक्रीसाठी काढलेली आहेत. हे काही मायनस पॉईंट आहेत की पुन्हा याची दुसऱ्यांदा याची जाहिरात देण्यात आलेली आहे आणि म्हणून ज्यांना लॉंग टर्म थांबायचे ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, आज आपण निवास मारुंजी, मारुंजी गाव 814A आणि 814B येथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा शुभम शिंदेजींचा आभार मानतो, त्यांनी हा व्हिडिओ आपल्याला शेअर केल्याबद्दल. पुढील भागामध्ये आपण पुण्यातील जे जे काही प्रकल्प आहेत, ज्या ज्या ठिकाणी ऑनलाईन माहिती देणं शक्य आहे त्या ठिकाणी माहिती देऊ, ज्या ठिकाणी साईट व्हिजिट करणं शक्य आहे त्या ठिकाणी आपण साईट व्हिजिट करू आणि सगळी माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो.